समोर आला आणि गप्पाने तिकडे फिरलो.
पाच वर्षाला अकरा ऍक्सिडेंट इथं.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी योगेश तोडकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना, पुणे जिल्हा. मी आज गुंजावाडी गावातील अ, जाधव तोडकर चव्हाण लोंढेमाळा या ठिकाणी जो टर्न आहे त्या टर्नच्या त्या ठिकाणी उपस्थित आहे. तर अ, आपल्याला माहीत असेल, दोन दिवसापूर्वी एस टी महामंडळाची एक बस या ठिकाणी समोरून एक वाहन चालक टू व्हीलरवाला येत असताना त्याला थोडंसं स्पीड जास्त असल्यामुळे कंट्रोल न झाल्यामुळे एस टी चालकाने पुढून येऊन त्याला वाचवण्यासाठी ती एस टी ह्या बंगल्याच्या गेटवर जाऊन आदळली. त्यामुळे अ, त्या ठिकाणी ब- गेटचं नुकसान झालं. त्याचप्रमाणे एस टीमध्ये जे अ, लहान मुलं होती, त्याचप्रमाणे वयस्कर लोक होती, त्यांचं देखील अ, दुखापत झाली.
माणसं वयस्कर लोक होते.
त्यामुळे अ, अनेक वेळा या ठिकाणी एस टीचे अपघात होत आहेत आणि एस टीचे अपघात हे अ, अनेक वेळा होत असताना अ, त्याचप्रमाणे टू व्हीलर असतील, पिकअप असेल किंवा अ, मध्यंतरी एकदा वाशीची एस टी ज्यावेळेस अ, जात असताना या ठिकाणी ह्या शेतामध्ये पलटी झाली होती. त्याचप्रमाणे आपण पाहू शकता इथं समोर अ, हे जे ट्रान्सफॉर्मर आहे, डी पी आहे, त्या डी पीवर देखील अ, गाडी जाऊन आदळली होती. त्यानंतर या पाट्या ज्या लावण्यात आलेल्या आहेत त्या पाट्या देखील वाकलेल्या आहेत. त्याच्यावर देखील अनेक वेळा गाड्यांचे अपघात झाले. समोर जे घर आहे त्या घरावर देखील टू व्हीलर जाऊन आदळली होती. त्यामध्ये देखील अनेक वेळा अ, प्रवासी जखमी झालेले आहेत. तर आमचे जे शेतकरी बांधव आहेत त्यांचे अनेक वेळा मला फोन आले. त्याचप्रमाणे प्रत्यक्ष भेटून त्यांनी सांगितलं की आम्ही अ, मी स्वतः देखील सार्वजनिक बांधकाम विभागाला त्या ठिकाणी लेखी अर्ज केला होता की आपण या ठिकाणी दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर बसवावे, कारण जेणेकरून स्पीड ब्रेकर जर बसवले तर अ, सावरगावच्या दिशेने येणारी वाहनं असतील, नारायणगावच्या दिशेने जाणारी वाहनं असतील, ही वाहनं त्या स्पीड ब्रेकरमुळे थोडंसं अ, त्यांचं अ, वेग मंदावेल आणि वेग मंदावल्यामुळे या ठिकाणी होणारे जे अपघात आहेत त्या अपघातांचं प्रमाण कमी होईल. अनेक वेळा या ठिकाणी अ, दुखापत देखील अ, प्रवाशांना झालेली आहे या अपघातामुळे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडं गांभीर्याने पाहणं अतिशय आवश्यक आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे टाळाटाळ करत असून याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. आपण पाहू शकता गाड्यांचे स्पीड या ठिकाणी जास्त आहेत. गाडी ज्यावेळेस टर्न मारते आणि समोरून गाडी आली तर समोरून गाडी आल्यानंतर या ठिकाणी अ, अपघात होण्याचं प्रमाण हे फार आहे. आणि या आजूबाजूला राहणारे जे अ, ग्रामस्थ असतील त्यांना देखील या अपघातामुळे नेहमीच अ, अ, लहान मुलं असतात किंवा अ, ह्या कॉर्नरमुळे अनेक वेळा त्यांना अडचण निर्माण होत असतात. म्हणून या स्थानिक शेतकऱ्यांची, ग्रामस्थांची मागणी अनेक वर्षापासून आहे की या अ, नारायणगाव सावरगाव जो हा रस्ता आहे, या रस्त्यावर जो हा कॉर्नर आहे, या कॉर्नरला अनेक वर्षापासूनची मागणी आहे की आपण स्पीड ब्रेकर बसवावी. तर आता हा निर्वाणीचा इशारा मी सार्वजनिक बांधकाम विभागाला या अ, देतो की आपण जर यावर योग्य तो निर्णय घेतला नाही तर रस्त्याला आम्ही चर मारू.
कारण रस्ते हे आमच्याच जमिनीतून गेलेले आहेत आणि ज्या रस्तेसाठी आम्ही जमीन देऊन सुद्धा जर सार्वजनिक बांधकाम विभाग आमच्या जर जीविताला जर ते धोकादायक असेल तर त्याकडे लक्ष देणार नसेल तर निश्चितपणे आम्हालाही पण काही ठोस पावलं उचलावं लागतील. परंतु आमची इशारा सार्वजनिक बांधकाम विभागाला आहे, विनंतीवाजा इशारा आहे की आपण लवकरात लवकर यावर निर्णय करावा. आणि आता रस्त्याचं काम देखील चालू आहे. आपण स्पीड ब्रेकर या ठिकाणी एक ह्या बाजूला आणि एक त्या बाजूला असं दोन्ही बाजूला कॉर्नरच्या थोडेसे मागं आपण स्पीड ब्रेकर बसवावे. आपण पाहू शकता त्या दिवशी जी एस टी आली होती ती एस टी या दिशेने या बाजूला सावरगावच्या दिशेने आल्यानंतर या ठिकाणी आता गेटचं थोडंसं काम करण्यात आले. इथं लोखंडी गेट होता, तो लोखंडी गेट पूर्ण तुटलेला आहे आणि या याच्यावरून म्हणजे एवढं स्पीड होतं आणि त्यानंतर आतमध्ये गेली होती एस टी. म्हणजे अशा अनेक अपघात या निमित्ताने होत असतात. समोरच्या शेतामध्ये देखील अनेक वेळा टू व्हीलरवाले सरळ येऊन हे असं जर इकडनं स्पीडने गाडी आली तर डायरेक्ट समोर इथं मोठा कॉर्नर असल्यामुळे तिथं त्यांना टर्न बसत नाही आणि टर्न बसला नाही का डायरेक्ट शेतामध्ये गाड्या जातात. परंतु तिथं माती असल्यामुळे जास्त काही प्रवाशांना म्हणजे फार काही दुखापत होत नाही, परंतु अनेक वेळा क्रुझर गाडी असेल असं एक महिन्यातून एखादा तरी अपघात या ठिकाणी होत असतो. म्हणून एक प्रवाशांच्या जीविताला काही होऊ नये किंवा प्रवाशांच्या काळजीसाठी तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने, कारण हे जे गव्हर्नमेंट आहे किंवा सरकार असते हे कोणासाठी आहे तर आपले जे जे जनता आहे, ग्रामस्थ आहे त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आहे. मग हेच अडीअडचणी आपण ह्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहे याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. रस्ते चांगले होत आहेत, रस्ते चांगले झालेच पाहिजे. रस्त्याचं काम देखील चालू आहे, काही ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. परवा आम्ही विषय घेतला होता सावरगावचा, सावरगावच्या पुलाचं काम चालू आहे, अनेक दिवस चाललं होतं. अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर आता दोन दिवसात तो पूल पण मार्गी लागेल. परंतु हे होत असताना ह्या रस्ता चांगला झाल्यानंतर स्पीड शंभर टक्के वाढणार आहे. वाहनांचं स्पीड वाढतं, परंतु स्पीड वाढल्यानंतर अशा ठिकाणी जे कॉर्नर आहेत त्या कॉर्नरला जर स्पीड ब्रेकर बसवले तर निश्चितपणे या ठिकाणी या मळ्यामधून येणारा रस्ता देखील आहे. तिकडनं जर रस्त्यावरून गाडी आली आणि ह्या इकडनं स्पीडने गाडी आली तर ते देखील त्यामुळे देखील अपघात होऊ शकतो. शाळेत जाणारी मुलं असतात, वृद्ध ग्रामस्थ असतात, त्यामुळे लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावे, अन्यथा मनसे स्टाईल आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू असा निर्वाणीचा इशारा मी सार्वजनिक बांधकाम विभागाला देतो. अधिकाऱ्यांना मी फोनवरून या ठिकाणी या ठिकाणची जी परिस्थिती आहे ती सांगितलेली आहे, प्रत्यक्ष भेटून मी त्यांना निवेदन देखील देणार आहे. आणि एवढ्या एक महिनाभरामध्ये या ठिकाणी आम्हाला दोन इकडे स्पीड ब्रेकर बसवलेले पाहिजेत असा इशारा मी सार्वजनिक बांधकाम विभागाला देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.